हजारो वर्षांची परंपरा असलेली ही वारकरी संप्रदायांची वारी थेट pandharpurकडे निघालेली आहे. तर या वारकऱ्यांचे आजच्या तरुण मंडळीला जे व्यसनधीनतेत डुबलेली आहे त्यांच्याविषयी काय म्हणणं आहे, त्यांच्याविषयी ते काय सांगू इच्छितात, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. pandharpurकडे ही वारी निघालेली आहे, तर या उत्साहामागील कारणे काय आहेत आपण थेट अशाच वारकऱ्यांना विचारून घेऊ. ramkrushnahari माऊली, कितवी वारी आहे आपली?
ramkrushnahari राम. आता दुसरी वारी आहे रथाची.
रथाची दुसरी वारी आहे, तर आपली अनु
आणि तसे दहा बारा दहा वारावर
तशा दहा वाऱ्या झाल्या आहेत, रथाची ही दुसरी वारी आहे. आपल्याला काय वाटतं, आपला अनुभव काय आहे?
स- वारी म्हणजे एक समतेची वारी दिसते.
बरोबर,
भेदभाव मिटतोय सगळा.
हा,
स्त्री पुरुष सुद्धा भेद याच्यामध्ये राहत नाही.
बरोबर,
सगळेच माऊली होतात. सगळ्याला माऊली होऊन चालावं लागतंय. आनंद आहे.
आनंद आहे.
घरदार घरदारात ते विसर पडतो.
मला सांगा, आता महाराष्ट्राची ते व्यसन दिनते तरुण वाहत आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगणार आहे?
नाही नाही, ते फार दुःखाची शोकांतिका आहे.
बरोबर,
हा, तरुण तरुण पिढी जरा जागृत झालं पाहिजे.
तरुणांना काय सांगणार आहे?
तरुणांनी सावध व्हावं, हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी सज्ज राहिलं पाहिजे, आपल्या धर्माचं रक्षण झालं पाहिजे.
बरोबर
हा, व्यसनाधीन होऊ नये.
माऊली,
व्यसन हेच पूर्ण आपल्या धर्माचा नाश करणार आहे, शरीराचा नाश करणार आहे.
बरोबर. तुम्ही जेव्हा pandharpurात पोहोचता, जेव्हा तुम्ही मंदिराचा कळस पाहता, पहिली भावना काय असते?
कळसाला बघितल्यानंतर प्रत्यक्ष मला परमेश्वराच्या दर्शनाचा अनुभव येतो.
बरोबर,
हा, त्या कळसाच्या दर्शनामध्ये शेवटी कळसाचं दर्शन, पायरीचं दर्शन, स्पर्श दर्शन होत नसेल तर त्याच्यामध्ये शास्त्राला पुरावा आहे त्याला कळस दर्शन बघितलं की देवाचं दर्शन झालं.
बरोबर. विठ्ठलाला काय मागणं आहे आपलं?
वि- विठ्ठलाला काय, आपण आम्ही एकट्यानं मागून नाही, सगळ्यांना मागावं लागतंय. सगळ्यांना मागितलं पाहिजे बघा.
सगळ्यांना मागितलं पाहिजे.
हा.
चला माऊली, आपला प्रवास सुखाचा जावो. ramkrushnahari.